पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटते की जगन्नाथने सावलीची पत्रिका पाहिलेली असते आणि त्याला येत्या 1.5 वर्षामध्येच संतती योग दिसत असतो. त्यामुळे तो तिलोत्तमाला फोन करतो आणि म्हणतो की येत्या 1.5 वर्षातच सावलीच्या पत्रिकेमध्ये संतती योग आहे. आणि हे ऐकल्यानंतर तिलोत्तमा त्याला म्हणते की तुझ्या मुलीविषयी माझ्या मनामध्ये प्रेम, आपुलकी, माया निर्माण होण्यासाठी जर तू हे सगळं करत असेल तर त्याची काहीही गरज नाही आहे, कारण मला अगोदरच गुड न्यूज मिळाली आहे. हे ऐकल्यानंतर जगन्नाथला तर खूपच वाईट वाटलेलं असतं. तर त्यानंतर आपल्याला इकडे पाहायला भेटते की अमृता आणि राजकुमार हॉस्पिटलमधून जाऊन आलेले असतात आणि त्यावेळेस तिलोत्तमा त्यांना म्हणत असते की अरे इकडे उभा राहा, मला तुमची दृष्ट काढायची आहे. त्यावेळेस राजकुमार म्हणतो की काही गरज नाही आहे त्याची. तेव्हा ती म्हणते की काय झालं? राजकुमार म्हणतो आपल्या घरी जे सुख येणार होतं त्याला ते घरी येण्या अगोदरच कोणाची तरी दृष्ट लागली आहे आणि तो खूपच रागात असतो. आणि त्यानंतर तिलोत्तमा म्हणते की काय झालं, काय म्हणाले डॉक्टर? आणि सगळ्यांच्याच चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह उभं असतं की नेमकं काय झालं आहे. ऐश्वर्याला मात्र जरा आनंदच झालेला असतो, बाकीचे सगळे खूपच दुःखात असतात. तर आता डॉक्टरांनी काय सांगितलं आहे हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला समजेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.